नमस्कार. लाडकी बहीण योजनेबद्दल एक जबरदस्त अपडेट आहे, ज्याची सगळेच जण वाट पाहत होते. नोव्हेंबर आणि डिसेंबरच्या पेमेंटबद्दल एक मोठी घोषणा झाली आहे. तर हे दुहेरी पेमेंट नक्की काय आहे, याचा फायदा कोणाकोणाला होणार आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे पैसे कधी मिळणार आहेत? चला तर मग या सगळ्या प्रश्नांची उत्तरे अगदी सोप्या भाषेत समजून घेऊया.
हो, हीच आहे ती मोठी बातमी. लाभार्थ्यांच्या खात्यात थेट ३००० रुपये जमा होणार आहेत. ही खरंच एक मोठी रक्कम आहे, जी एकाच वेळी खात्यात येणार आहे. पण थांबा, हे ३००० रुपये एकदम कसे काय? तर गोष्ट अशी आहे की ही रक्कम म्हणजे दुसरं तिसरं काही नसून नोव्हेंबर आणि डिसेंबर या दोन्ही महिन्यांचे हप्ते आहेत. म्हणजे योजनेचा १७वा आणि १८वा हप्ता लाभार्थ्यांना एकदम एकत्र मिळणार आहे. त्यामुळे आता प्रतीक्षा करण्याची गरज नाही असं दिसतंय.
आणि हो, ही काही हवेतली बातमी नाहीये. ही घोषणा 100% अधिकृत आहे. कारण सरकारनं याच्यासाठी निधी मंजूर करणारा GR म्हणजे शासन निर्णय जारी केला आहे. ह्याचाच अर्थ पैसे वाटपाची प्रक्रिया अधिकृतपणे सुरू झाली आहे.
चला तर मग या घोषणेबद्दल जरा आणखी खोलात जाऊन पाहूया की यामागे नक्की काय घडामोडी सुरू आहेत. मिळालेल्या माहितीनुसार खुद्द मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांनी प्रशासनाला स्पष्ट निर्देश दिले आहेत की हे पैसे लवकरात लवकर म्हणजे तात्काळ लाभार्थ्यांच्या खात्यात पोहोचले पाहिजेत. यात अजिबात उशीर होता कामा नये अशा सूचना देण्यात आल्या आहेत. यावरूनच या वितरणाचं गांभीर्य आपल्या लक्षात येतं.
ठीक आहे, पैसे येणार हे तर कळलं, पण ते कोणाला मिळणार? म्हणजे पात्र कोण आहे? चला याबद्दल समजून घेऊया.
हाच तो महत्त्वाचा प्रश्न आहे, नाही का? कारण गेल्या वेळी काही नियमांमुळे बरेच जण योजनेतून बाहेर राहिले होते. मग आता काय? नियम बदलले आहेत का? आणि इथेच आहे सगळ्यात मोठा ट्विस्ट. असं दिसतंय की यावेळच्या पेमेंटसाठी पात्रतेचे नियम अक्षरशः बाजूला ठेवण्यात आले आहेत. म्हणजे बघा, जरी एखाद्याच्या नावावर चारचाकी गाडी असली, ते इतर सरकारी योजनांचे लाभार्थी असले किंवा त्यांचं वार्षिक उत्पन्न 2.5 लाखांपेक्षा जास्त असलं तरी पैसे मिळणार असल्याचं सांगितलं जाते. एवढंच नाही, तर ज्यांचे हप्ते आधी थांबवले होते किंवा ज्यांचं KYC झालेलं नाही त्यांनाही यादीत घेतलं जाणार आहे.
आणि या गोष्टीला दुजोरा मिळतोय तो माजी महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे यांच्या एका वक्तव्यामुळे. त्यांनी स्पष्टपणे सांगितलं होतं की कोणत्याही महिलेला योजनेतून काढलं जाणार नाही. यामुळे सगळ्यांनाच लाभ मिळण्याची शक्यता वाढली आहे.
ओके, तर पात्रता तर खूपच सोपी केली आहे. पण आता पुढचा प्रश्न, हे पैसे नक्की कधी आणि कुठे मिळणार आहेत? कारण हे वितरण एकाच वेळी सगळीकडे होणार नाहीये.
तर बघा, हे वितरण टप्प्याटप्प्याने होईल. पहिल्या टप्प्यात काही निवडक 12 जिल्हे आणि 5 बँकांमध्ये पैसे जमा व्हायला सुरुवात होईल. ही प्रक्रिया साधारण 3 दिवस चालेल आणि त्यानंतर पुढच्या काही दिवसात उरलेल्या सगळ्या जिल्ह्यांमध्ये पैसे जमा केले जातील. चला तर मग पाहूया या पहिल्या फेरीतले भाग्यवान जिल्हे आणि बँका कोणत्या आहेत.
हे बघा, स्क्रीनवर तुम्हाला ती यादी दिसेल. पहिल्या टप्प्यात हिंगोली, धाराशिव, अकोला, वाशिम, सिंधुदुर्ग, रायगड अशा एकूण 12 जिल्ह्यांचा समावेश आहे आणि बँकांमध्ये State Bank of India, Maharashtra Bank, Post Payment Bank, Central Bank of India आणि इंडियन बँक या पाच बँकांच्या खातेदारांना सर्वात आधी पैसे मिळतील. आता जर आपलं नाव या पहिल्या यादीत नसेल तर अजिबात काळजी करू नका, कारण प्रशासनानं स्पष्ट केलंय की पुढच्या फक्त 2च दिवसात बाकीच्या सगळ्या जिल्ह्यांमध्ये पैसे जमा होतील.
आणि आता सगळ्यात शेवटचा पण महत्त्वाचा मुद्दा, योजनेचं भविष्य काय? हे दुहेरी पेमेंट तर मिळालं, पण पुढे काय होणार? ही योजना इथेच थांबेल की अजून काहीतरी मोठं होणार आहे?
आता ही एक खूपच इंटरेस्टिंग बातमी आहे. असं कळतंय की भविष्यात या योजनेची रक्कम वाढवण्याचा विचार सुरू आहे. म्हणजे आत्ता जे दरमहा 1500 रुपये मिळतात, ते वाढवून थेट 2100 रुपये प्रति महिना केले जाऊ शकतात. तर एक गोष्ट स्पष्ट आहे, Ladki Bahin Yojana आता अजून मोठी आणि व्यापक होतीये. पण जसजसा तिचा विस्तार होतोय, तसतसं सरकारसमोर कोणती नवी आव्हानं उभी राहतील आणि यातून कोणत्या नव्या संधी निर्माण होतील, हा विचार करण्यासारखा प्रश्न आहे, नाही का?